नमस्कार, माणदेश भूषण YouTube चॅनलमध्ये सर्वप्रथम आपले सर्वांचे स्वागत. आज आपण सातारा जिल्ह्यातील माण तालुक्यातील मोही येथील पोपट रामचंद्र कदम यांच्याकडे आलेलो आहे. त्यांची नुकतीच मोही विकास सेवा सोसायटीच्या चेअरमनपदी निवड झालेला आहे. खरं तर पोपटरावांचा प्रवास हा शेतकरी टू विकास सेवा सोसायटी chairman असा झालेला आहे. खरंच एक आगळंवेगळं व्यक्तिमत्व म्हणून त्यांच्याकडे बघितलं जातं आणि आज त्यांच्याकडे मोही विकास सेवा सोसायटीच्या chairman पदाची धुरा दिलेली आहे. मोही या गावाची ओळख ही राज्य जगभर आहे. त्याचं कारण म्हणजे या गावची कन्या ललिता बाबर ही आहे. ती एक ऑलिम्पिक खेळाडू आहे आणि तिने या गावाच्या नावलौकिकात भर टाकलेला आहे. तर अशा या विकास सेवा सोसायटीच्या chairman पदाची धुरा सांभाळत असताना फार मोठी एक जबाबदारी असते आणि हीच जबाबदारी अर्थात धुरा पोपटराव कदम यांच्याकडे आलेली आहे. तर आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया की शेतकरी टू chairman हा त्यांचा कसा प्रवास झाला. नमस्कार पोपटराव, तुमची विकास सेवा सोसायटीच्या चेअरमनपदी निवड झाल्याबद्दल सर्वप्रथम तुमचं माणदेश भूषण परिवारातर्फे अभिनंदन. आता एक सांगा की तुम्ही शेती करता, शेती कशा पद्धतीने करता?
माझी पहिली शेती म्हणजे सांगायचं म्हणलं तर माझी अशी अवस्था होती की अगदी अशा खडतर परिस्थितीतून एक बैल घेतला, बैलापासून मी शेतीला सुरुवात केली. अशी की खायला अन्न नाही कुठं, अशी अवस्था माझी होती की एकतर आमच्या घरातले कुटुंब मोठं, 8 बहिणी, आम्ही आता जगायचं कसं, म्हणून वडिलाला काय मी करताना वडिलाला काय जमत नव्हतं. वडील माझ्या तशा ह्याच्यामुळं जर तसं हेच होतं, वयस्करच होतं. त्यामुळे मी लय ह्याच्यातून तशी शेती करायला सुरुवात केली. म्हणजे हा, म्हणजे 8वी शाळा सोडल्यापासून मी शेती करायला सुरुवात केली.
खडतर प्रवासातून तुम्ही शेतीकडं, खरं तर वडील वयस्कर असल्यामुळं शेतीचा जो भार आहे तो तुम्ही घेतला आणि एका बैलापासून शेती करण्यास तुम्ही सुरुवात केली. घरात 8 बहिणी आहेत आणि 8ही बहिणींचा लग्न असा बराच मोठी तुमच्यावर वडिलांनी जबाबदारी सोपवली. तर तिथून तुम्ही कशी सुरुवात केली?
मी तिथून बहिणीची वडिलांनी तसं वडिलांनी सांगितलं, तुझं तू बघ आता इथून कशी जबाबदारी आहे तिची, तुझं तू बारा ते तुझा तू सांभाळ, मला काय होत नाही आता. वडिलांनी एक 4-5 बहिणीची लग्न केली ती, तिथून मग मी सुरुवात केली. मग एक बैल घेतला, एक बैलाच्या जर थोडी परिस्थिती थोडी हीच होती, परत दुसरा बैल घेतला. मग माझी मी शेती करून थोडं कुठेतरी हे करायला लागलो, सावरायला लागलो.
आता एक सांगा की आताच्या काळात बघितलं तर बैलाची शेती पाहायला मिळत नाही. मग तुम्ही बैलांच्या शेतीनंतर ट्रॅक्टर वगैरे असे आधुनिक आणली का शेतीमध्ये?
हा, आता मी जे ट्रॅक्टर आधुनिक पद्धती वळलो ना, आधुनिक पद्धती वळल्यामुळं मला सगळे सहकार्य असल्यामुळे मी आता ट्रॅक्टर वगैरे घेऊन आधुनिक पद्धती शेतीवर हे झालो, वळालेलो आहे.
तुम्ही शेतीत काळानुसार बदल करत गेला, पण शेतीला जोडधंदा म्हणून तुम्ही कोणता करण्यास सुरुवात केली का?
हा, केली गाय धंदा मी आपले व्यवसाय हे आपल्या शेतीला जोडधंदा म्हणून मी त्याच्याकडे वळलो आणि
कोणत्या प्रकारच्या गायी घेतल्या तुम्ही?
मी जर्सी गाय घेतल्यात.
आता किती आहेत त्या?
आता माझ्याकडे 5 गाय आहेत.
5 गायी आहेत.
हा, आणि
शेती आणि दुग्ध व्यवसाय असा एकत्रित तुम्ही सांभाळत आहात.
हा हो.
पोपटराव, एक सांगा मला की शेती आणि दुग्ध व्यवसाय असे सांभाळत आहात, 5 जर्शा गाय तुमच्याकडे आहेत आणि हे सर्व जो आहे जबाबदारी फार मोठी आहे आणि हे जबाबदारी पार पाडत असताना तुम्हाला कधी सामाजिक कार्याकडे वळावं असं वाटलं का?
हो.
कशाच्या माध्यमातून म्हणजे सामाजिक कार्य करता तुम्ही?
असेच छोटे मोठे आपले लोकांचे, कुठं आपले हे रानावस्तीले लोक आहेत, कुठं काय रेशनिंग मिळेना, कुठं काय हे ते अडचणी आपल्या तेवढ्या करतो.
जे काही लोकांच्या समस्या असतात त्या समस्या तुम्ही सोडवण्याचा प्रयत्न करा.
हा, तेवढ्याच प्रयत्न करतो.
तुम्ही जी सामाजिक कार्याची आवड जोपासलेली आहे, तर या सामाजिक कार्याची आवड राजकारणाच्या आवडीमध्ये रूपांतर झालं का त्याचं?
हो.
कसं झालं?
2002 मध्ये मी ग्रामपंचायतीला सगळ्या लोकांनी हे केल्यामुळं मी उभा राहिलो आणि मला लोकांनी इतकं सहकार्य करून सगळ्यात लीड माझं इतकं मोठं भरभरून देऊन मी ग्रामपंचायतीला जिंकलो, आलो.
जिंकला आणि निवडून आला. पोपटराव, तुम्हाला खरं तर ग्रामपंचायत सदस्य लोकांनी विश्वासाने निवडून दिला आणि तुम्ही ते ग्रामपंचायतीत गेला आणि पुढे प्रश्न निर्माण झाला लोकांच्या पुढे की आता हे काम विकासाचे करू शकतात का, तर तुम्ही कशा पद्धतीने तुम्ही लोकांचा विश्वास संपादन करून विकास कामं मार्गी लावली किंवा कोणकोणती कामे मार्गी लावली त्यातून?
तसंच सांगायचं तुम्हाला म्हटलं तर आमच्या वस्तू याला म्हणजे पायरस्ता सुद्धा नव्हता, अशी आमची अवस्था वाईट होती. अशी मोठी कवळ्यातनं बसणारी दगड सुद्धा म्हणजे अशी ही करायची, पहिली जेसीबी वगैरे काय नव्हत्या ना, त्यामुळे लय वाईट अवस्था होती. मग मी माझ्या यातून माझ्या कार्यकिर्दीत तुकाराम तुपे असे आमदार होते, त्यांच्याकडे जाऊन मी वारंवार हेलपाट घालून, सदाशिवराव पोळ होते, त्यांच्याकडे जाऊन म्हणले मला काही करा, मला पण लोकांनी सहकार्य करून निवडून दिलेलं आहे, मला रोडचे काम तेवढं काही करून बसवून द्या. त्यांनी मला रोजगार हमीतून हे रोडचं काम कदम वस्तीपर्यंत फोन करून दिलेलं आहे.
दिलेलं आहे. या रस्त्याच्या कामानंतर तुम्ही एखादा कुठला प्रश्न सोडवला का या तुमच्या वस्तीचा?
हा, मी विहिरीचं काम केलं ग्रामपंचायत फंडातून, मोटर टाकली तीनची, कनेक्शन घेतलं, नळ घरोघरी दिले, स्टेज लाईट नव्हती स्टेज लाईट बसवली.
म्हणजे आज तुमच्या जी वस्ती आहे छोटीशी, या वस्तीवर लाईटची व्यवस्था झालीच आहे, त्याचबरोबर रस्त्याची सुद्धा एक चांगली व्यवस्था झालेली आहे आणि ग्रामपंचायतीच्या माध्यमातून हा प्रश्न तुम्ही या वस्तीचा मार्गी लावलेला आहे.
हा, आणि जिल्हा
आताच तुम्ही सांगितलेलं आहे की विकास कामामध्ये लाईटची एक व्यवस्था केलेली आहे, रस्त्याची व्यवस्था केलेली आहे, पण या दोन कामानंतर तुमच्या वस्तीला काय आगळं वेगळं काम तुम्ही दिलेलं आहे का या निमित्तानं?
मी माझ्या यातून पहिले माझी मुलं डंगरवडीला शिकत होती शाळेला, त्यात असताना लहान मुलं जायची वड्याला जाण्यालाही रोड नव्हता व्यवस्थित, म्हणून मी निर्णय घेतलाय काही असलं तरी झेडपी शाळा ही आपल्या कदम वस्तीवर आणायची. हा माझा म्हणजे निर्धारच होता की काही झालं तरी शाळा ही मी शाळेचे काम, शाळा आणली आणि शाळा स्वतः काम करून घेतले.
आज तुमच्या वस्तीवर झेडपीची एक शाळा आहे अद्ययावतपणे आणि आज तुमची मुलं या शाळेमध्ये शिकत आहेत.
हा,
खरं तर आपल्या गावचं ग्रामदैवत ही श्री महालक्ष्मी मोही आहे. या मोहीची यात्रा चैत्री पौर्णिमेला भरते आणि आपल्या शेजारीच आहे डंगरवाडी. ही मोही ग्रामपंचायतीच्या हद्दीतील आहे आणि डंगरवाडीतील श्री शंभू महादेव आणि श्री महालक्ष्मी देवी ही या लोकांची श्रद्धास्थान आहे आणि तुम्ही त्या गावचं एक श्रद्धास्थान आहे तुमचं. पण एक प्रश्न पडतो की ही यात्रा चैत्री पौर्णिमेत भरत असते, पण तुमचं जी कुलदैवत समजलं जातं ज्योतिबा ही कोल्हापूरचं आहे आणि या कुलदैवताचं मंदिर तुमच्या वस्तीवर नव्हतं, तर ते तुम्ही बांधण्यासाठी किंवा मंदिर निर्माण करण्यासाठी काही प्रयत्न केले का, किंवा आहे का आता ते मंदिर आपल्याकडे?
आता मंदिर आम्ही सर्वांच्या म्हणजे लोकांच्या आपले आमचे वस्तीवरील सहभागातून म्हणजे वर्गण काढून आम्ही आमच्या यानं मंदिर बांधलेलं आहे आणि पूर्ण केलेलं आहे.
चांगली गोष्ट आहे, कारण शेवटी कुलदैवत हे आपलं एक श्रद्धास्थान असतं आणि तुम्ही या छोट्याखानी वस्तीवर आज तेही मंदिर तुम्ही बांधलेलं आहे. यात्रेचं काही शुभारंभ वगैरे कधी करण्याचा काही विचार आहे का?
आहे, बघूया आता सगळ्यांच्या सहकार्याने, छोटी वस्ती असल्यामुळं हे सगळ्याच.
होऊन जाईल.
हा,
आता एक सांगा की तुम्ही ग्रामपंचायतीची निवडणूक लढवलेली आहे, तुम्ही निवडून आलेला आहे, लोकांची विकासाची कामे तुम्ही सांगितलेली आहेत, कोणकोणती केलेली आहेत, पण असा एक प्रश्न निर्माण होतो की ती ग्रामपंचायत निवडणूक तुम्ही जिंकला, चांगलं काम केलं, पण सहकारात वेगवेगळ्या पद्धतीचे निवडणूक होतात, काही ठिकाणी पतसंस्था असतात, ग्रामपंचायतीच्या म्हणजे विकास सोसायटी असतात, बँका असतात, तर अशा कुठल्या एखाद्या सहकारातील निवडणुकीला तुम्ही सामोरं गेलेला आहात का?
हो.
कोणत्या कोणत्या सहकारातील निवडणुकीला तुम्ही सामोरं गेलेला आहात?
मी ग्रामपंचायतमध्ये असताना माझे काम बघून सगळ्यांनी, गावाने, अगदी विकास सेवा सोसायटीच्या ह्यानं मला अगदी पार्टीनं की म्हणले काय नाही, हा माणूस कार्यशील आहे, यासाठी आपण ह्या माणसाला सहकार्यामध्ये घेऊया.
पार्टीनं तुम्हाला घेतला आणि विकास सेवा सोसायटीच्या निवडणुकीत तुम्हाला सामावून घेतला आणि तिकीट दिलं आणि तुम्ही तिथं
हा, भरपूर यानं 350 मताचं लिडानं मी विजय झालो. सगळ्यात हायेस्ट मतं मलाच होती.
पार्टीमध्ये तुम्ही म्हणजे सहकार संस्थेच्या ज्या निवडणूक झाल्या त्यामध्ये तुम्ही चांगल्या मतानं निवडून आला, पण पार्टीनं तुम्हाला chairman पदाची धुरा सोपवण्यासाठी तयारी ठरवली, तयारी केली का? आणि केली ती केव्हा केली?
हो हो.
मग केव्हा तुम्ही chairman पदाची धुरा सांभाळली?
मला एक वर्षानंतर मला धुरा सांभाळण्यास त्यांनी दिली.
आणि खऱ्या अर्थाने आता तुम्ही chairman पदाच्या खुर्चीत विराजमान झालेला आहात.
हा,
आता तुम्ही chairman झालेला आहात, तर तुमच्या chairman पदाच्या कारकिर्दीत एक आठवणीत राहील असं कोणतं काम होणार आहे?
माझी एकच इच्छा आहे की बरेच दिवसापासून सोसायटी निघालेली आहे, पण गावासाठी ही एक सोसायटीला आपल्या इमारत म्हणून एक माझी तेवढी इच्छा आहे आणि मी ती इच्छा पूर्ण करणार आहे.
म्हणजे सोसायटीला इमारत नव्हती आणि ती इमारत बांधण्याचं काम तुमचं आता सुरू झालेलं आहे.
हा, सुरू झालेला आहे आणि मी
अल्पावधीतच ते इमारतीचं काम पूर्णत्वाकडे होणार आहे.
हो होणार आहे.
पोपटराव, एक सांगा की राजकारणात गेल्यानंतर तुमचा फायदा झाला का तोटा झाला?
नाही, माझा फायदाच झाला.
कोणत्या पद्धतीने फायदा झाला असं तुम्हाला वाटतंय?
ही माझ्या वस्तीचं माझ्या ह्याच्यापासून विकास झाला, ही माझा फायदाच आहे ना. लाईट झाली, शाळा झाली, पाणी झालं, ही माझा फायदाच आहे. हीच मी म्हणतो माझा फायदा आहे माझ्या जीवनातला.
चांगली गोष्ट आहे, म्हणजे असा तुम्ही चांगला विचार केला आणि खरोखरच त्याच विचारातून तुम्ही जे राजकारणात वळला आणि स्वतःचा म्हणण्यापेक्षा स्वतः म्हणजेच कुटुंब मानलं वस्तीला, मतदाराला, आणि त्या सर्वांचाच तुम्ही या माध्यमातून फायदा करून दिला. आता एक सांगा की राजकारणात यायचं असेल तर समाजकारणाची गरज आहे का?
हो,
काय का पद्धतीची गरज आहे लोक तुम्हाला असं वाटतंय?
की राजकारणातून समाजकारणातून राजकारणात येणं हीच गरज आहे,
गरज आहे. समाजकारणातून राजकारणात येणे गरजेचं आहे.
गरजेचं आहे.
आणि समाजकार्य करत असताना लोकांचे काही अडीअडचणी असतात, ते समाजकार्य करत असताना लक्षात येतं आणि त्या समाजकार्याला जर आपलं जर गरज असेल तर राजकारणाची जोड द्यावी लागते.
हो, बरोबर आहे.
पोपटराव, अलीकडे एक प्रश्न पडतो, म्हणजे बऱ्याच वेळेला तो येतोय की ज्येष्ठ मंडळी बघितलं का लोकांना वाटतंय की तरुणांनी राजकारणात यावं आणि ज्येष्ठ काही राजकारण म्हणजे तिथून बाजूला जात नाही ते आणि तरुणांना तिथं जावं वाटतं. तर तुम्हाला काय वाटतं नक्की की तरुणांनी राजकारणात यावं का?
हो.
कशासाठी यावं, काय म्हणजे नक्की कारण काय, किंवा कोणता नियम किंवा काय गोष्टीचं नियमाचं पालन करून राजकारणात यावं?
तरुणांनी कसं स्वतःचा घर प्रपंच बघून हे राजकारणामध्ये यावं, असं एक आम्ही कुठपर्यंत करायचं,
बरोबर आहे.
त्याने आलंच पाहिजे.
तर तुम्ही आता chairman म्हणून काम करत आहात, पण अजून कुठल्या एखाद्या पदावर तुम्ही काम केलेलं आहे का?
मी तसं तुम्हाला सांगता सध्या विसरून गेलो. 2002 मध्ये मी उपसरपंचच म्हणून काम केलेलं आहे.
म्हणजे ग्रामपंचायत सदस्य, उपसरपंच आणि आता chairman, असाच हा तुमचा जीवनातील प्रवास आहे.
हा हा chairman, हा प्रवास.
आणि हा प्रवास तुम्ही एक शेतकरी कशा पद्धतीने करू शकतो, एका अवघड म्हणजे म्हणण्यापेक्षा शेतकरी खरं तर शेती करत असताना, दुग्ध व्यवसाय करत असताना त्यांना ही सर्व पदं तुम्ही मिळवून दिलेली आहेत. खरोखरच पोपटरावने आता आपल्याला जो जीवनाचा प्रवास सांगितला तो प्रेरणादायक ठरलेला आहे. विशेष म्हणजे 8 बहिणी, वडील वयोवृद्ध असतानाच पोपटरावांच्यावर शेतीची जबाबदारी टाकली आणि शेती व्यवसाय सांभाळत समाजकार्य करत करत राजकारणाची जोड दिली. आणि राजकारणात खरोखर तर राजकारण करत असताना अनेक निवडणुका हरतात, जिंकता येत नाही त्या, पण जिंकण्यासाठी समाजकार्याची त्यांनी आवड जोपासली आणि ग्रामपंचायत मोहीचे सदस्य, उपसरपंच आणि आता मोही विकास सेवा सोसायटीचे chairman पदाची धुरा सांभाळलेले आहे. खरोखर पोपटराव, तुम्हाला mandesh bhushan YouTube चॅनलतर्फे मनापासून शुभेच्छा तुमच्या या कारकिर्दीस आणि माणदेश भूषणला तुम्ही एक दिलखुलास मुलाखत दिली त्याबद्दल तुम्हाला धन्यवाद.
धन्यवाद.